अदानींकडे असं काय आहे की सगळीच कामं त्यांना दिली जातात? धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून राज ठाकरेंची सरकार, विरोधकांवर टीका.
सर, धारावीमध्ये मोठा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट चालू आहे. परवाच्या दिवशी मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं. एकूणच या प्रकल्पाबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
एक मोठा प्रकल्प मुंबईमध्ये येतोय, तो मुळात परस्पर अदानींना का दिला इथपासून सगळी सुरुवात होते, कळलं का? आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. मला फक्त प्रश्न एवढाच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या तिकडच्या पदाधिकाऱ्यांच्या आमची बोलणी झाली होती या सगळ्या संदर्भामध्ये, आणि अदानी ग्रुपचे कोणीतरी एक जण आहे, त्यांनाही म्हटलं मला पहिलं डिझाईन तुमच्याकडनं मला दाखवा, हेही झालं होतं. मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आत्ता काय कोण कोण सरकार बोललं तुम्ही?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी, त्यांना आज का जाग आली? मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं 8-10 महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून?
बरोबर.
तर कशासाठी मोर्चा काढला?